की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळांच्या माणसांनी जाळले म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला जे तर शिरसागरवर हल्ला भुजबळांनी केला त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं शिक्षण संस्था जे दत्त त्यांची पण भुजबळांचं जाळलं आणि हॉटेल हो पण सगळं भुजबळांनी जाळलं आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला म्हणजे जाळलं दा, आम्ही जाळलं त्याच्याच अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळाने जा पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका नाहीतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना मराठ्यांच्या वाटेला जर गेलात तर बीटला काय होत बीडला ते लक्षात ठेवा त्याचा अर्थ तुम्ही डायरेक्टली कबूलच केलेला आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं जे आहे मला असं वाटतं की काय म्हणतात ते आंदोलन विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलट सुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे एक मित्र म्हणून सल्ला देतो ते मला मित्र म्हणणार नाहीत मानतच नाही कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही झगन भुजबळ जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे त्यांच्या जन्माच्या अगोदर पासून लढतो आहे ते तुला दाखवतो तुला बघतो मला आरक्षण मग बघतो कधी म्हणते एवढा तर एडपट आहे अमुक आहे अमुक आहे आता मी जर त्याला जर म्हटलं ते काय ते दे, नाही दे ते बोलायचं नाही ते पण जास्त घेतल्यामुळे जा जा भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा तो पण त्याचा परिणाम असू शकतो नाही असं नाही पण ठीक आहे आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारी पर्यंत शांत बसणार आहे तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील कारण ते एक बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात छातीवर हात ठोकून एक बारा इंच छाती त्याच्यामध्ये ठुकून ठुकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते, ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं हो। एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा काय पण तुम्ही अरे म्हटलं तर कोणीतरी कार्य म्हणणारच आहे मला हौस नाही आहे कोणाला दुखवण्याची कोणाच्या विरुद्ध बोलण्याची मला माझी जबाबदारी समजते आहे पण सारखं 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 तुम्ही जर बोलत राहिला वाटेल त्या मागण्या करत राहिला मग मला बोलावं लागेल एवढंच म्हणतो पण वीस तारखेसाठी सरकार तयार आहे का जर एवढे संख्येने जर मराठा बांधव आले मुंबईमध्ये तर सरकार तयार आहे काय तुमचं ते हायपोथेटिकल क्वेश्चन एवढे लोक मुंबईमध्ये येणार पंढरपूरचे आमच्या हो पीठोबाच्या यात्रेला सगळ्यात मोठी जो मोठा दमाव असतो किंवा मोठी लोकसंख्या ती पंढरपूरच्या यात्रेला तिथे सुद्धा तेवढं नसतं त्याचं काय तुम्ही ऐकून बसलंय म्हणजे त्यांनी असं त्या असं वाटत की सगळा मराठा समाज त्यांच्याच बाजूने आहे आणि त्यांचं गणित असं आहे की सहा सात कोटी मराठा आहे म्हणजे पन्नास साठ कोटी म्हणजे पन्नास साठ पन्नास साठ टक्के पन्नास साठ टक्के मराठा त्याच्यात चोपन्न टक्के मिळवले मिळवल्याचे झाले किती एकशे चौदा टक्के तीन टक्के ब्राह्मण एकशे सतरा टक्के बाकीचे जे अनेक जे आहेत जैन धर्मी असतील अमू दीडशे टक्क्यावर त्यामुळे तर आम्ही म्हणतो की जनगणना करा कुठल्याही परिस्थितीमध्ये मग यांना कळेल की यांची जी आहेत सगळ्यांची लोकसंख्या किती आहे आणि द्या ना मग त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना करा ना जात जातगण जनगणना म्हणजे जात गणना आता परवाच्या दिवशी सुद्धा जे दोन दिवस ते झालं नागपूरला त्यांच्या एका प्रवक्त्याने सांगितलं आर एस एसच्या की जातगणना का करू नये पण त्यावर तो दुसऱ्या दिवशी दिल्लीतून त्याच एक्सप्लेनेशन आलं की ठीक आहे त्याच्यातून जर काही चांगले फायदे होणार असतील आणि प्रश्न सुटणार असतील आणि वितंडवाद होत होणार नसतील तर जातगणना करा तर माझं परत परत सांगणं की जे मी एक्क्याण्णव सालापासून समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानापासून मी मागणी करतो आहे या देशामध्ये जातगणना करा म्हणजे मग सगळ्यांना जे आहे कळून येणे आणि तुम्हाला एकच सांगतो की या सगळ्या हिंदुस्थानमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठली तरी एक जात ही मोठी असते मान्य सिंगल एक जात मग ती मराठा असेल किंवा पाटीदार असेल किंवा जाट असेल कापू असेल जी काय असेल पण ती कुठलीही जात कुठल्याही राज्यामध्ये सोळा सतरा टक्क्याच्या वरती अजिबात नाही

बिहार मध्ये ते त्रेसष्ट टक्के झालेले आहे तर ते त्यांचं जे आता त्यांचा अभ्यास आणि त्यांचं गणित आणि त्यांची समज काय त्याचा त्याचा प्रश्न आहे हळूहळू त्यांचा अभ्यास होईल असं आपण समजून चालत हरकत नाही ते मागे जे नोटीस देण्यात आलेले होते आणि त्या नोटीस संदर्भात कुणाला जर पोलिसांनी घेतला अटक केली तर पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसा आणि मंत्र्यांच्या घरी जाऊन बसा आणि तिथल्या लोकप्रतिनिधींच्या घरी जाऊन बसा असंही त्यांनी आजच्या बातम्यांमध्ये जे आहे ते गेलेला ना लोकशाहीच्या मार्गाने जे आहे जर कुठे कुणी अन्याय करत असेल असं वाटलं लोकशाही मार्गाने जे आहे मंत्र्याच्या घरासमोर बसा आमदारांच्या घरासमोर बसा पोलीस स्टेशनच्या शांततेनं बसा त्यांची घर पोलीस स्टेशन जाळू नका शांततेनं बसा हरिभाऊ राठोड यांनी असं म्हटलं की टक्के साहेब तुम्ही कुठले तरी प्रश्न तुम्ही जे मेसेजेस दाखवले कागद जे इंटरव्यू मध्ये दाखवले त्याला उद्देशून पाटील म्हणाले की आता तो ते कागद घेऊन फिरतायत जर आता शांत नाही बसले तर पुढे जाऊन मग दगड केळी अशा गोष्टी घेऊन ही चिथावणी आहे का कोण दगड घेऊन मी नाही असे मग दाखवायला लागतील पुढे अशी वेळी तुम्ही असं बोलतायत म्हणून त्या शिवाय दिल्या गेल्या आणि मग पुढे मग दगड वगैरे अशा गोष्टी येऊ शकतात मग ते दाखवत अरे दगड तर त्यांनी अगोदर हातात घेतले आणि म्हणून तर ऐंशी पोलीस जे आहेत ते सराटी मध्ये जे आहेत ऍडमिट झाले महिला पोलिसांसही ते आता होम मिनिस्टरने सांगितलं ना हाऊसमध्ये उत्तर देताना की ऐंशी पोलीस ते काय काय पाय घसरून पडलं काय ऐंशी पोलीस त्यांच्यात त्यांना दगड मग ते तर ते करतातच आहेत जाळपोळ तर करतातच आहेत हे सगळं महाराष्ट्राने पाहिलं जगाने पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल आणखीन काय बोलणार धन्यवाद आमची मागणी तीच आहे अजितदादाची मागणी तीच आहे चंद्रशेखर बावनकुळे यांची मागणी तीच आहे विरोधी पक्ष नेते जे आहेत काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब असेल त्यांची सगळ्यांची मागणी तीच आहे आणि माझी खात्री आहे की सगळ्यांची मागणी जी आहे एक दिवशी या सरकारला पूर्ण करावीच लागेल